नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm आहे, पाहू शकता आपण. आणि हा समोर नगर दौंड रोड आहे मित्रांनो. जर मित्रांनो आपल्याकडं कावेरीच्या एक सदोतीस दिवसाच्या साडेचारशे कोंबड्या आहेत विक्रीसाठी. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा मित्रांनो. आज सदोतीसावा दिवस आहे आणि अर्धा किलोच्या मापात आहेत त्या. तर जर जर कोणाला घ्यायचं असेल, कोणी इच्छुक असेल तर कृपया संपर्क करा. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर चला मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल कोंबड्या तर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो.